मंडळी नमस्कार. आज Trupti's Kitchen Kattaमध्ये आपण बनवतो आहोत खुसखुशीत अशी bakarwadi, जी तुम्हाला मला सगळ्यांनाच आवडते, कारण ही चवीलाच इतकी जबरदस्त चटकदार लागते. आंबट, गोड, तिखट अशा सगळ्याच चवी यामध्ये असतात ना, यामुळे लहानांना सुद्धा या खूप आवडतात. म्हणूनच आज बाकरवडीची खास recipe मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आता बनवायला जरी ही थोडीशी अवघड वाटत असली ना, मनामध्ये थोडीशी शंकाच असते ना बनवत असताना की bakarwadi थोडीशी अवघड दिसते, कशी बनेल कशी नाही. पण खरं सांगू, आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सगळी कृती तुमच्यासमोर अगदी सोपी करून मांडलेली आहे की जेणेकरून हा पदार्थ तुम्हाला अगदी सहज सोपा वाटेल आणि तुम्ही जरूर ट्राय करून सुद्धा पाहाल. बनवायला तशी सोपीच आहे. तो जो मसाला आहे ना स्टफिंगचा, तो जर तुम्हाला एकदा जमला की मग काय, bakarwadi अतिशय सोपी आहे. दिलेल्या सगळ्या स्टेप्स जशाच्या तशा फॉलो करा आणि bakarwadi अगदी खुसखुशीत चटकदार जशी मार्केटमध्ये मिळते की नाही अगदी तशीच घरच्या घरी बनवा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी एखादा छोटा पॅन किंवा कढई गॅसवरती चढवायची. यामध्ये आपल्याला घालायचा आहे चार चमचे धने. रेग्युलर पोह्याचा जो चमचा असतो त्या चमच्याचा अंदाज सांगते. यासोबतच आपल्याला तीन चमचे जिरे घ्यायचं आहे, तीन चमचेच आपल्याला बडीशेप सुद्धा घ्यायची आहे आणि यासोबतच आपल्याला लागणार आहे दोन चमचे पांढरे तीळ. आणि यासोबत तुम्ही एखादा चमचा खसखस जरी घेतली तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे खसखस नव्हती त्यामुळे मी स्किप केलेली आहे. आता हे लो फ्लेमवरती आपल्याला हलकेसे गरम होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. अगदी खूप रंग बदलेपर्यंत भाजू नका, हलकासा यामधून सुवास यायला हवा इतपत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. साधारण एक तीन ते चार मिनिटांसाठी लो फ्लेमवरती छान एकसारखे असे हे मी भाजून घेतलेत. हलकासा यांमधून सुवास यायला सुरुवात झाली की मग आपल्याला वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे संपूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता याच पॅनमध्ये मूठभर कोथिंबीरीची फक्त पानं पानं घेतलेली आहेत, हलकीशी ते चिरून घेतली आहेत. ही हलकीशी ड्राय होईपर्यंत, चांगली सुकेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहेत. तर बघा संपूर्णपणे ना याचा रंग चेंज होतो इतपत आपल्याला हे असं छान असा खुळखुळ आवाज येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कोथिंबीर सुद्धा चांगली परतून झालेली आहे, ही सुद्धा आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेऊ. आता याच भांड्यामध्ये आपल्याला खोबरं सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती सगळं साहित्य भाजायचं म्हणजे एकसारखं भाजलं जातं, क्रंचीनेसपणा सुद्धा येतो आणि त्याचा स्वाद सुद्धा टिकून राहतो. लो फ्लेमवरतीच अर्धी वाटी भरून इथं खोबरं घेतलं. हे खोबरं एकसारखं परतत राहायचं. खोबरं आपल्याला बारीक खिसून घ्यायचं, फार जाड जाड खिसून घेऊ नका. आता हे सुद्धा खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, हलकासा रंग आलाय. एका वेगळ्या ताटामध्ये हे सुद्धा काढून घेऊ. आता बाकरवडीमध्ये असतो आंबट गोडपणा, यासाठीच आपल्याला चिंचेचा कोळ तयार करून घ्यायचा आहे आधीच. तर इथे मी अर्धी वाटी चिंचेचा कोळ, दोन चमचे चिंच पाण्यामध्ये भिजत घातली होती, याचा चांगला कोळ काढून घेतला आणि यामध्येच दोन चमचे आपल्याला गूळ सुद्धा घालायचा. गूळ चांगला मेल्ट करून घ्यायचा आणि याची चिंच गुळाची चटणी आपल्याला थोडीशी दाटसर अशी तयार करून घ्यायची. जी चटणी आपण पाणीपुरीसाठी, चाटसाठी वापरतो, भेळीसाठी वापरतो, ती जरी तुम्ही इथे घेतलीत ना, रेडीमेड जी मिळते ती तरी सुद्धा चालू शकतं. तर बघा गूळ संपूर्णपणे मेल्ट झाला. आता उकळी येऊन थोडीशी दाटसर होईपर्यंत ही चटणी आपण छान अशी दाटसर करून घेतली. इथे तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर आणखीन जास्त दाटसर होते. एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून ही संपूर्णपणे आपण थंड करून घेऊ. आता तोपर्यंत जे काही मसाले आपण भाजून ठेवले होते हे मसाले सुद्धा चांगले थंड झालेले आहेत. आता मिक्सरचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. छोटा जार घेऊ नका, त्यामध्ये लगेचच पावडर होते. याऐवजी आपल्याला जे मिक्सरचं मोठं भांडं असतं ना ते घ्यायचं आहे. यामध्ये कसं ना पटकन पावडर होत नाही किंवा पटकन बारीक असं दळलं जात नाही. या मसाल्यांसोबतच थोडीशी म्हणजे चमचाभर साखर मी यामध्ये घातली आणि पल्स मोडवरती फक्त दोनदा हे फिरवून घ्यायचं आहे. जाडसर आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पावडर सुद्धा हलकीशी दिसते. यासोबतच या मसाल्यांमध्ये जाडसरपणा, दरदरीतपणा सुद्धा दिसतोय. अगदीच खूप जास्त पावडर सुद्धा राहिलेली नाही किंवा जिरं दिसतंय कुठेतरी असं अजिबातच राहिलेलं नाही. छान हलकंसं बारीक झालंय तरी सुद्धा जाडसर राहिलेलं आहे. असंच टेक्स्चर आपल्याला हवं आहे की जेणेकरून बाकरवडीमध्ये सुद्धा त्या सारणामध्ये छान असा फ्लेवर उतरतो. आता याच भांड्यामध्ये ना खोबरं सुद्धा संपूर्णपणे थंड झालं, हे काढून घेऊ. खोबऱ्यासोबतच अर्धी वाटी आपल्याला शेव घ्यायची आहे. तुम्ही थोडीशी जाडसर शेव जरी घेतली तरी सुद्धा चालेल, पण इथे स्पेशली मोरा शेव वापरली जाते किंवा जी आपली नायलॉन शेव असते ती जरी तुम्हाला मोरा शेव नाही मिळाली ती घेतली तरी सुद्धा चालेल. आता यामध्येच दीड चमचा भरून तिखट घालायचा आहे. लाल मिरचीची पावडर घातली. bakarwadi कशी असते ना, आंबट गोड तिखट अशी असते. जे काही फ्लेवर असतात ते स्ट्रॉंग असतात, म्हणूनच थोडंसं अंदाजापेक्षा थोडं जास्तच आपल्याला यामध्ये तिखट घालायचं आहे. यासोबतच दीड चमचा भरून मी इथे गरम मसाला सुद्धा घातला. चवीपुरतीचं मीठ घातलेलं आहे. बाकी कुठलेही मसाले यामध्ये घालायची गरज नाही. सगळं हलकंसं दरदरीत म्हणजे पल्स मोडवरती फक्त दोनदा फिरवून घेतलंय. छान भुरभुरीत असं हे टेक्स्चर दिसतंय. हलकंसं दरदरीत झालेलं आहे. खूप अगदी पावडर करायची नाही. या पद्धतीने टेक्स्चर असायला हवं. सगळे मसाले सुद्धा एकजीव मिक्स झालेले आहेत. आता आधीचे जे मसाले आपण दळून ठेवले होते हे सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर चांगले एकजीव असे मिक्स झाले की यामध्ये आपल्याला शेव घालायची आहे. तर शेव घालत असताना ती अख्खी अशीच घालायची नाही, तर थोडीशी ती कुस्करून घालायची. मुठीमध्ये अशी थोडी थोडी शेव घ्यायची, फक्त एकदा किंवा दोनदाच मूठ बंद करायची आणि शेव थोडीशी तुटली जाते, पण अगदीच आपल्याला खूप मोठी मोठी ठेवायची नाही किंवा अगदी पार भुगासुद्धा करायचा नाही. अशा पद्धतीने शेव आपल्याला बारीक करून यामध्ये घालायची. सुरुवातीला अर्धी वाटी भरूनच मी शेव घेतलेली आहे आणि आता ही आपण मिक्स करून पाहू. आता सगळं साहित्य, मसाले जे काही आहेत ते सगळे आपण यामध्ये घातले, मीठ सुद्धा घातलंय. एकदा हवं असेल ना तर इथे टेस्ट करून पाहायचा, म्हणजे मिठाचा जे काही आपण यामध्ये फ्लेवर घातले तिखटाचा आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो. बघा मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की जे काही फ्लेवर्स यामध्ये घातलो घालतोय ना ते थोडेसे स्ट्रॉंग असायला हवेत. मला इथे थोडीशी शेव कमी वाटली म्हणून मग अजून पाव वाटी भरून मी शेव घेतलेली आहे. आधीप्रमाणेच ही आपण पुन्हा एकदा अशी बारीक करून यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे जर मिश्रण तुम्ही बघितलं तर अगदी सुटसुटीत भुरभुरीत असं दिसतंय, म्हणूनच आपल्याला यामध्ये चिंच गुळाची चटणी घालून घ्यायची आहे. तर यासाठी आपण आधीच ही तयार करून घेतली होती, थंड करून घ्यायची. बरोबर तीन चमचेच हे तयार झाली आणि याचा दाटसरपणा सुद्धा तुम्ही बघू शकता, थंड झाल्यावर छान दाटसर होते. दोन चमचे मी घातली, एक चमचा आपल्याला शिल्लक ठेवायची, ही आपल्याला नंतर वापरायची आहे. ती कधी वापरायची कशी वापरायची मी सांगेलच. आता ही चिंच गुळाची जी चटणी आहे ना ती सगळ्या मिश्रणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि यानंतर तुम्ही बघालच की हे मिश्रण जे आहे ते छान मिळून सुद्धा येतं आणि आपल्याला एक सारखं असं बाइंड सुद्धा होतं. ज्यावेळेस आपण ना या मिश्रणाचा बाकरवडीवरती लेअर लावू ना तो व्यवस्थित असा पसरला सुद्धा जातो आणि छान त्या पोळीला चिकटून सुद्धा राहतो. आपल्याला चिंच गुळाची चटणी आवर्जून घालायची आहे. बघा मिश्रण थोडंसं असं जुळून आल्यासारखं वाटतंय ना, तर हे मिश्रण आपल्या इथे तयार झालेलं आहे. हे आधीच तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, दोन तीन दिवस छान टिकतं. आता लगेचच आपल्याला बाकरवडीसाठी लागणारा जो डो आहे, जे पीठ आहे ते तयार करून घेऊयात. तर यासाठी आपल्याला दोन वाटी भरून मैदा घ्यायचा आहे. इतर कोणतीही पीठं यामध्ये घालायची गरज नाही. बरेच जण यामध्ये काय करतात, बेसन पीठ घालतात, तांदळाचं पीठ घालतात किंवा दुसरे कोणतेही पीठ असू देत, हे अजिबात यामध्ये घालायचं नाही, रवा सुद्धा घालायचा नाही. फक्त आणि फक्त आपल्याला इथं मैदाच घ्यायचा आहे आणि यामध्येच आपल्याला थोडंसं चवीपुरतीचं मीठ घालायचं आहे, ओवा घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला पोह्याचे सहा चमचे कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. आणि जे काही तडका पॅनला थोडंफार मोहन चिकटलेलं होतं ते सुद्धा मी अलगद काढून घेतलेलं आहे. आता यानंतर मात्र मैद्याला मोहन चांगलं चोळून चोळून लावायचं आहे. यामुळेच आपली जी bakarwadi आहे ती छान खुसखुशीत होईल आणि इतर कोणतंही साहित्य यामध्ये घालायची गरज पडणार नाही. ही स्टेप अजिबात आपल्याला स्किप करायचं नाही. छान मोहन या मैद्याला लावून घ्यायचं आहे. आता यानंतर पीठ मळून घ्यायचं आहे. तर यासाठी त्याच वाटीने मी एक वाटी भरून पाणी घेतलं, त्यातलं अर्धी वाटी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. एक अंदाज तुम्हाला सांगायला हवा म्हणून मी इथं वाटीमध्येच पाणी घेतलेलं आहे. आता बाकरवडीसाठी खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट असं पीठ मळलं जात नाही. जसं आपण पुरीसाठी थोडंसं घट्ट पीठ मळतो की नाही तेवढंच घट्ट आपल्याला मळायचं आहे, किंवा आपण चपातीसाठी जरा पातळच पीठ मळतो तसं अजिबात मळायचं नाही. थोडंसं हे घट्टच असायला हवं. खूप पातळ मळलं तर मग जे सारण आहे ते बाहेर येऊ शकतं, कारण आपण यामध्ये शेवसुद्धा घातली आहे. खूप घट्ट जर घातलं तर व्यवस्थित आपला रोल होणार नाही, तो रोल असा उमलला जातो. म्हणूनच एक अंदाज जर सांगायचा झाला तर आपण पुरीसाठी जितपत कणिक घट्ट मळून घेतो तितपतच आपल्याला हे सुद्धा मळून घ्यायचं आहे. बाकरवडीसाठी लागणारं पीठ इथे मळून झालेलं आहे. हे पीठ खूप वेळ भिजत ठेवायचं नाही बरं का. साधारण एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी हे भिजत ठेवणार आहे. यानंतर लगेचच आपण bakarwadi करायला घ्यायचे. तर हे पीठ मळून घेण्यासाठी बरोबर पाऊण वाटी भरून मला पाणी लागलेलं आहे. फक्त पंधरा मिनिटांसाठीच हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. यापेक्षा जर जास्त तुम्ही भिजवलं तर पीठ जे आहे ते खूप सैलसर होतं आणि आपल्याला अजिबात सैलसर असं पीठ नको आहे. आता हे पीठ थोडंसं आपण मळून घेऊ, जेणेकरून त्यातलं जे ग्लुटन आहे ते संपूर्णपणे रिलीज होईल आणि आपल्याला पोळ्या व्यवस्थित लाटता येतील.
साधारण पाच सात मिनिटांसाठी छान मी हे मळून घेतलेलं आहे. आता याचे असे तीन मोठे मोठे उंडे करून ठेवायचे. आता प्रत्येक वेळेस लाटून घेत असताना ना हा उंडा हातावरती चांगला चोळून घ्यायचा, म्हणजे कसं मऊसूत होतो आणि लाटायला सुद्धा अतिशय सोपं पडतं. मुळातच आपण हे पीठ घट्ट मळलं होतं, यामुळे तेल किंवा पिठी लावायची अजिबात गरज पडत नाही. आता बघा, हे आपल्याला थोडंसं जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. साधारण पुरी जितपत जाड असते तिथपर्यंत आपल्याला हे जाड असं लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ लाटायचं नाही किंवा अगदीच खूप भाकरीसारखं सुद्धा जाड असं लाटून घ्यायचं नाही. पोळी लाटत असताना ही थोडीशी उभट अशी लाटली तरी सुद्धा चालेल, अगदीच गोल येण्याची गरज नाही, कारण ही नंतर आपण कट करून घेणार आहोत. तर बघा, साधारण इतपत मी जाड ठेवलेला आहे. आता यानंतर बाकरवडीच्या रोलला आकार व्यवस्थित देता यावा म्हणून याच्या ज्या कडा आहेत त्या आपण थोड्याशा कट करून घेऊ, म्हणजे मग आकार व्यवस्थित येईल आणि एक्स्ट्राचा भाग उगीचच वेस्ट जाणार नाही. कट करून घेतलेला हा भाग आपण पुन्हा दुसऱ्या उंड्यात घालून पुन्हा लाटून घेऊ शकतो. तर असा आयत कट झाला. आता यानंतर अगदी दोन ते तीन थेंब आपल्याला चिंच गुळाची चटणी याला पसरवून लावायची. खूप जास्त लावायची नाही, नाहीतर काय होतं मिश्रण हे खूप ओलसर होतं, मग वडी मऊ पडण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून अगदी पुसून घ्यायचं आहे. का तर आपण यावरती जे मिश्रण घालणार आहोत, जे स्टफिंग घालणार आहोत ते या पोळीला व्यवस्थित चिकटून राहील. आणि तसंही चिंच गुळाची आपण चटणी या मिश्रणामध्ये सुद्धा मिक्स करून घेतली होती. आता जितपत तुम्हाला आवडतंय, जेवढं मिश्रण तुम्हाला यामध्ये घालायचं तेवढं घालू शकता. साधारण पोह्याचा जो मोठा चमचा असतो ना, त्या मोठ्या चमच्याच्या अंदाजानुसार चार ते पाच चमचे पुरेसे होतात. तर एवढा मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने लावून घ्यायचा आहे. ज्या कडा आहेत याच्या त्या थोड्या थोड्या अशाच मोकळ्या ठेवायच्या की जेणेकरून आपल्याला रोल करताना व्यवस्थित पडेल. आता बऱ्याचदा काय होतं ना की यावरचं जे मिश्रण आहे ते निखळलं जातं, तळताना तेलामध्ये जाऊ नये म्हणून मग या पद्धतीने प्लास्टिकचं शीट यावरती अंथरायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने ना लाटणं यावरून फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे यावरचा जो मिश्रण आहे, जे स्टफिंग आहे ते व्यवस्थित सेट होतं आणि रोलमधून अजिबात हे मिश्रण निखळत नाही, तेलामध्ये खूप तेल असं खराब सुद्धा होत नाही. आता रोल करायला घेऊयात. तर सुरुवातीला पाणी वगैरे लावायची अजिबात गरज नाही. सुरुवातीला असाच हा रोल स्टार्ट करायचा आपल्याला गुंडाळायला. आणि यानंतर हे एक लक्षात घ्या की हा जो रोल आहे तो थोडासा घट्ट गुंडाळायचा, म्हणजे काय होतं की जो लेअर आहे ते एकमेकांना व्यवस्थित चिकटतात आणि तळताना सुद्धा ते अजिबात मोकळे होत नाहीत. तर या पद्धतीने घट्ट असा रोल मी करून घेतलाय. आता शेवटचं जे टोक आहे ते व्यवस्थित चिकटायला हवं म्हणून मग काय करायचं, त्याला आपल्याला पाणी लावून घ्यायचंय. ही जी पोळी आहे ती अंगठ्याने सरकून घ्यायची की जेणेकरून व्यवस्थित अशी ही दुसऱ्या साईडला चांगली चिकटली जाईल आणि अजिबात ओपन होणार नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता हा संपूर्ण रोल एकसारखा व्हावा, मिश्रण एकसारखं सेट व्हावं म्हणून काय करायचं, हा रोल उचलून घ्यायचा आणि पुढच्या बाजूला आपल्याला रोल करून घ्यायचा, पुन्हा उचलायचा आणि पुढच्या बाजूला रोल करायचा. मागे पुढे जर तुम्ही रोल करत राहाल तर काय होतं, याच्यावरचा जो लेअर आहे तो पातळ होतो, थोडासा निखळला जातो आणि एकसारखा असा होत नाही. एकसारखा रोल झाला की यानंतर वड्या कट करायला घ्यायच्या. तर बोटाची एक पाकळी असते, साधारण एवढ्या मी इथे वड्या कट करून घेणार आहे. तर वड्या कट करत असताना ना चाकू जो आहे तो डायरेक्ट असा कट न करता मागे पुढे मागे पुढे करत आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. असं का कट करायचं तेही मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवेलच प्रत्यक्षात. तर एक सारख्या वड्या इथे मी कट करून घेत आहेत. एक अंदाज म्हणून बोटाची पहिली पाकळी जी असते तेवढ्या आकाराच्या मी वड्या कट करून घेतल्यात आणि तुम्ही इथे लेयर्स बघू शकता, एक सारखे लेअर आलेले आहेत, मिश्रण सुद्धा एकसारखं पसरलंय. इथे संपूर्ण रोल मी कट करून घेतला. आता बघा, चाकूने जर तुम्ही डायरेक्ट कट केलं ना तर जे रोल आहेत, जे आपले लेअर आहेत ते अजिबात दिसत नाही आणि पटकन असे ते दबले जातात. तर या पद्धतीने जर तुम्ही असं कट केलं तर हे काहीसं असं होतं, अजिबात लेयर्स दिसत नाहीत आणि मग ते चांगलं सुद्धा दिसत नाही. म्हणूनच मागे पुढे मागे पुढे करत असं चाकूने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता प्रत्येक एक bakarwadi ना मिश्रण व्यवस्थित सेट व्हावं, ती जी पोळी आहे ती व्यवस्थित मिश्रणाला चिकटून राहावी म्हणून एकदा या बाजूने एकदा त्या बाजूने दोन्ही बाजूने अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. खूप जास्त प्रेस करायची गरज नाही. अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाच्या सगळ्या इथं बाकरवड्या मी करून घेतलेल्या आहेत. अजिबात माझं सारण सुद्धा शिल्लक राहिलेलं नाही आणि जी कणिक आपण मळून घेतली होती ती पण अजिबात शिल्लक झा-, राहिलेली नाही. संपूर्ण मिश्रण इथे संपलेलं आहे आणि छान ताट भरून इथं बाकरवड्या तयार झालेल्या आहेत. मध्यम आच आहे, मध्यम तेल गरम आहे. एक गोळा यामध्ये टाकून बघितला, छान बुडबुडे सुद्धा येतात, खूप सुद्धा येत नाहीत. त्या गोळ्याने पटकन रंग सुद्धा धरला नाही, अलगद तो वरती आलेला आहे. हेच टेम्परेचर अगदी योग्य आहे, कारण bakarwadi जरा साईजला मोठी असते, त्यामुळे याला तळायला खूप वेळ लागतो. मुळातच bakarwadi खुसखुशीत असते आणि ही खुसखुशीतपणा येण्यासाठी ना ही थोडीशी मंद आचेवरती तळून घ्यावी लागते. बाकरवडीची एक बॅच तळण्यासाठी बराचसा वेळ लागतो, साधारण दहा ते बारा मिनिट तरी लागतातच. आणि यानंतर आपल्याला थोडंसं मध्यम ते हाय फ्लेमवरती रंग येण्यासाठी एक दोन मिनिट लागतात. तशी bakarwadi तळण्यासाठी खूप घाई करून चालत नाही, अगदी मंद आचेवरती आतमध्येपर्यंत ही व्यवस्थित तळावे लागते. सुरुवातीला अगदी एक पाच सातच बाकरवड्या यामध्ये घातलेल्या आहेत आणि याच आपण तळून घेऊ. एक अंदाज आला की एका वेळेस आपण भरपूर बाकरवड्या तळून घेऊ शकतो. बाकरवडीच्या कणकेमध्ये आपण फक्त मैदा वापरलेला आहे. जर तुम्ही बेसन पीठ सुद्धा वापरलं असतं ना तर या बाकरवड्याचा जो रोल आहे तो पटकन काळा पडतो आणि यामुळे अंदाज सुद्धा येत नाही आपल्याला की ह्या किती तळल्या असाव्यात. म्हणूनच फक्त मैदा वापरायचा. व्यवस्थित त्याला मोहन पडलं ना की मग अगदी खुसखुशीत होतात. जशा बाजारातल्या बाकरवड्या असतात अगदी तशाच या बाकरवड्या लागतात, सेम, काहीही फरक जाणवत नाही. बघा, अगदी साधारण असा डार्क थोडासा रंग आला याच्या लेयर्सला की मग bakarwadi तेलामधून आपल्याला काढून घ्यायची. आणि आता दुसऱ्या बॅचला मात्र भरपूर मी यामध्ये बाकरवड्या घातलेल्या आहेत. आता यासुद्धा आधीप्रमाणेच दहा ते बारा मिनिटांसाठी मंद आचेवरती आणि यानंतर हाय फ्लेमवरती फक्त रंग येण्यासाठी दोन मिनिटांसाठी मी तळून घेतल्या. सगळ्या एकसारख्या बाकरवड्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. मस्त खुसखुशीत अशा बाकरवड्या तयार होतात. बघा, आतमधलं स्टफिंग वेगळं दिसतंय आणि वरचा जो लेअर आहे तो सुद्धा आपल्याला वेगळा दिसतोय. बऱ्याचदा काय होतं की बेसन घातलं, तांदळाचं पीठ घातलं किंवा रवा घातला की मग वरचं जे लेअर आहे ना तो सुद्धा त्या आतमधल्या लेअरसारखा सेम दिसतो आणि मग ती bakarwadi आहे हे कळतच नाही आणि एकसारखेच सगळे लेअरसुद्धा दिसून येत नाही. तर बघा, आतमध्येपर्यंत अतिशय खुसखुशीत अशी ही bakarwadi तयार झालेली आहे. तर आशा करते संपूर्ण टिप्ससहित आजची ही बाकरवडीची recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर जरूर ट्राय करून पहा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.